तर जय शिवराय मित्रांनो, मी शुभम नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तारीख आहे 13 एप्रिल आणि आत्ता वाजल्यात संध्याकाळचे 5. तर आता मी चाललो आहे गावात. गावात काय काम आहे ते तुम्हाला कळेलच, पुढे दाखवूस. तर आता जातोय मी, पूल पण दाखवू आणि आमच्याकडे एक प्रेक्षणीय स्थळ बनतंय, ते कोणतं काय आहे ते पण दाखवेल. तर जातो आता, श्रेयसला पण बघूया, असला तर घरात, नाही तर तो काय घरात राहत नाही, कुठे ना कुठे जात असतो. बघूया तरी. की बघा संध्याकाळ झाले पण सूर्य काय कमी होत नाही, ऊन हवं तेवढं आहे. या उन्हाचं कारण म्हणजे आता उन्हाळाच आहे, त्यामुळे ऊन असणारच. आणि संध्याकाळचं वाटतं कसा आमची वाडी. हा आमच्या वाडीतला ओपन एरिया आहे, म्हणजे इथे आधी क्रिकेट खेळायचे, आता नाही खेळत. हा बघा श्रेयसला पण घेतलंय. आणि हे कुरुंगा देवीचं मंदिर आहे. तर श्रेयसला पण घेतलेलं आहे आता सोबत. तो इथं खेळा आलेला, त्याला बोललो चल, तर बोललो जाऊया. पेपर कधी संपणार रे?
18 तारखेपर्यंत संपतील, नंतर तोंडी.
18? यांचे लय दिवस पेपर आहेत, आमचे संपतील आता. आमचे आता किती दिवस उरले फक्त, उद्या सोमवारी संपतील. मग काय ब्लॉगच बनवायचे, डेली ब्लॉगिंग स्टार्ट करायचे श्रेयस सोबत. हा बघ, हा कुरुंगा देवीच्या मंदिराचा व्ह्यू आहे. ते सांगतोय.
तर मित्रांनो, या व्हिडिओचा लाईक आहे 50 लाईक.
तर 50 लाईक करून टाका लगेच. तर 50 लाईक आणि 540 जे 530 आहेत ते 540 सबस्क्रायबर करून टाका. जास्त केलं तरी चालेल, पण करून टाका. तरवा पण भाजायला सुरुवात झाली. हे रेशनिंग दुकान. तर ह्या गावातल्या वाटा. आता ऊन पण कमी झालंय आणि ऊन असलं तरी हे झाडांच्या सावली आहे. हे काजू फॅक्टरी, इथे काजू सोलून भेटतात. ह्या अशा मशीनी आहेत, मोठी ना एवढी मोठी आहे ती. राज्य ग्रामीण जीवन यात्रा नावेरी ब्रँड यांची आपण नंतरला हे पण घ्यायचे, मुलाखत पण घ्यायचे. काही महिलांना रोजगार निर्माण करून द्यायचा प्रयत्न नावेरी ब्रँड कडून करण्यात आलेला आहे. तर तेही बघूया कसं काम चालतं ते इथलं.
हे बघा इथं असं आहे, अशा मशनी आहेत या, किती मोठ्या आहेत बघा. तर ही बहुतेक भट्टी आहे. ह्याची जी पूर्ण माहिती आहे ते नंतर आपल्याला देतीलच काका, ज्या वेळेला त्यांची आपण मुलाखत घेऊ तेव्हा. हे सगळे काजू आहेत, अशा मशनी आहेत आणि ते घर सोलतायत. तर अशी ही रम्य वातावरणामध्ये ही नावेरी कॅश्यू नट्स प्रीमियम कॅश्यू नट ही फॅक्टरी आहे आणि हे घर आहे. पुढे मुलाखतीत पूर्ण बघूच आपण. तर आता जाऊया. ब्रिज दिसतोय का सांगा, लय मोठा ब्रिज आहे. काय बोलशील या ब्रिज बद्दल?
अरे आंब्याची झाडं पण तोडायला.
एवढा मोठा ब्रिज आहे हा, पण बरं झालं होतोय, कारण पावसात जाम वाट लागायची इकडून येणाऱ्यांची. हा बघा किती मोठा आहे, तुम्हाला दाखवतो तो. हे बघा कार्य प्रगती पथावर आहे.
किती उंच.
याच्या जवळजवळ मोठ्याचा बेसच आहे. हे आता भरला नाही आहे. तुम्ही आतापर्यंत फक्त टीव्हीवर असे ब्रिज बघितले असाल, आज आपल्या कोकणात पण असा ब्रिज होतोय. आणि मला वाटतं जवळजवळ हा पाहू शकता किती मोठा आहे तो. हा पूल बघा, हा पूल इथे आणि तो तिथे. हा पूल एवढा खाली आहे आणि त्याचा बेसच अजून याच्यापेक्षा मोठा आहे. इकडून बघा, हे बघा आणि तो बघा किती मोठा आहे तो. हा पूल भविष्यात प्रेक्षणीय स्थळ बनणार आहे. तर इथे याचे कंत्राटदार आहेत, यांनी या पूल बनवला आहे, सगळे रेशो त्यांनी केला आहे. तर दादा सांगतोय आता, दादा असे भारतामध्ये किती ब्रिज आहेत आणि आपल्या कोकणातला पहिला? तर मित्रांनो कोकणातील पहिला ब्रिज आहे आणि ज्या स्पीडने बनवतात ना, खरंच त्यांना सल्यूट आहे. मित्रांनो हा आहे आपल्यासमोर कोकणातला एकमेव ब्रिज, महाराष्ट्रातले कोकणातला पहिला. हे बघा आपल्या कुरंग गावात बनतोय कोकणातील पहिला ब्रिज, जो असं त्याचं स्ट्रक्चर आहे. तुला काय वाटतं हा ब्रिज भविष्यामध्ये एक प्रेक्षणीय स्थळ बनेल काय?
बनेल.
आपल्या कोकणातला पहिलाच ब्रिज आहे आणि भारतातला 70वा.
हम्म.
खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्या कोकणकरांसाठी आणि कुरंगकरांसाठी खास करून. तर आमच्या कुरंगात बनतोय असा ब्रिज आहे.
हा केवढा असा सर्कलमध्ये तो शेप आहे, अर्धवर्तुळ. आणि उंच बघा किती आहे ते, मी एवढाच आहे. आणि हा ब्रिज बघा, हा जुना ब्रिज आणि हा नवीन ब्रिज बनायला बघू. हे झाड आहे आणि याची फुलं बघा, ते बघा जे वाटतंय ना हे असं मस्तपैकी हे झाड आहे बघा कसं आहे ते मस्तपैकी. हे बघा ही फुलं गोल गोल फिरतात. हे बघा लहानपणी ह्याच्याने खूप खेळला असेल तुम्ही पण. जर कोकणातले असाल तर हे फुल तुम्हाला माहीतच असेल. आपल्याकडे जरा लहान लहान असतं प्रमाण भेटतं हे. हे बघा किती मोठं आहे ते, मोठं आहे बघा केवढं. हे या चकालण्याचं काम करतात. आणि हे बघा आपलं कुरंगा देवीचं मंदिर आहे, कुरंगा देवी प्रसन्न. हा पूर्ण परिसर आणि तिथे आपला कुरंगा देवीचा.